तर मित्रांनो, नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यांची जी संजय गांधीची पेन्शन अडलेली होती ते दिव्यांगांना मिळण्याची सुरुवात होणार आहे. दिव्यांगांसाठी अत्यंत महत्त्वाची खुशखबर आहे. त्याचसाठी हा GR आहे. तुम्ही बघू शकता इथे संजय गांधी निराधार अनुदान योजना वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापना वेतन व वेतनेतर खर्चासाठी माहे नोव्हेंबर ते डिसेंबर 2025 करिता अनुदानाचे वाटप. म्हणजे जे पण दिव्यांग होते त्यांना नोव्हेंबर डिसेंबर, आता जानेवारी महिन्याचे पेन्शन मिळाले आहे, पण नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पेन्शन हे आलेले नव्हते, तर ते डिसेंबर आता 2 महिन्याचे एकदाच आपल्याला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहणार. तर समोर तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासन यांचा GR आलेला आहे. सामाजिक न्याय व विशेष सहायता विभाग यांनी हा GR काढलेला आहे आणि तुम्ही GRची तारीख पण बघू शकता, 16 जानेवारी 2026 रोजी हा GR निघालेला आहे. तर आता मित्रांनो, आपण शासन निर्णयाकडे वळूया आणि बघूया, तुम्हाला शॉर्टमध्ये मी सांगतो. तर बघू शकता, सन 2025-26 या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये 143 कोटी 72 लक्ष 72 हजार फक्त वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये कोटी 54 लक्ष 63 हजार फक्त इतकी अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आली आहे. विभागाने मंजूर केलेला अर्थसंकल्पीय तरतुदीनुसार संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये कोटी 75,430 फक्त वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी 32 कोटी 18 लक्ष 72,092 फक्त इतका निधी आपल्याला दिलेला आहे. येथील शासन निर्णय सर्व विभागीय आयुक्त यांना वितरित करण्यात आला आहे. म्हणजे आपला जेवढा पण निधी होता, तर आपला आस्थापनेसाठी एकूण निधी त्यांनी काढला होता, पण आपल्याला ते मिळालेला आहे. 80 कोटी एवढा निधी आपल्याला आलेला आहे आणि तो पूर्ण निधी हा सर्व विभागीय आयुक्त आहे त्यांना देण्यात आलेला आहे. तर तुम्हाला समोर माहीतच पडेल विभागीय आयुक्त कोणतं आहे. आता वित्त विभागाने मंजूर अर्थसंकल्पीय तरतुदीनुसार 01 वेतन, 010 दूरध्वनी, वीज व पाणी, 11 प्रवास खर्च, 13 कार्यालयीन खर्च या उद्दिष्टासाठी संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये 29 कोटी 25 लक्ष 48 हजार वृद्ध भूमिहीन शेतकऱ्यांसाठी 12,03,40,500 इतका निधी ब्रिम्स प्रणालीवर वितरित केला आहे. आपला जो पण निधी आहे तो ब्रिम्स प्रणालीवर पूर्ण वितरित केला आहे. सदरून निधी सर्व विभागीय आयुक्त कार्यालय माहे नोव्हेंबर ते डिसेंबर. मित्रांनो, हे लक्षात ठेवा, काय म्हणते, माहे नोव्हेंबर ते डिसेंबर 2025 या कालावधीकरिता 01 वेतन, 07 दूरध्वनी, वीज व पाणी, प्रवास खर्च, कार्यालयीन खर्च या उद्दिष्टासाठी शासन निर्णयाने सोबत वितरणपत्रक निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. त्यानंतर काय म्हणते, सर्व विभागीय आयुक्त यांना कळवण्यात येते की त्यांनी यासोबत जोडलेल्या वितरणपत्र अ व ब प्रमाणे वितरित केलेल्या अनुदानाचे वाटप त्यांच्या अध्यक्षतेखालील जिल्ह्यांना त्यांच्या आवश्यकतेनुसार करावे व जिल्हाधिकारी यांना जिल्ह्याच्या तालुक्यांना अनुदान आवश्यकतेपेक्षा वाटप करावे. म्हणजे जेवढे विभाग आहे, विभागाने जिल्ह्याला दिले, जिल्ह्याने तालुक्याला दिले, पण जेवढा निधी ज्या विभागाला लागतो तेवढाच निधी तुम्ही घ्यावा. त्यानंतर काय म्हणते, सर्व जिल्हाधिकाऱ्यांना कळवण्यात येते की त्यांनी हा खर्च कोणत्याही परिस्थितीत त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेल्या अनुदानापेक्षा जास्त होणार नाही. म्हणजे तुम्हाला जेवढा निधी लागतो तेवढाच तुम्ही घ्या, यावर दक्षता घ्यावी. त्यांनी त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेल्या अनुदानाचा केलेला खर्चाचा ताळमेळ महालेखापालाच्या कार्यालयात नोंदवावा. म्हणजे तेवढा तुम्ही खर्च घेतला, जेवढे पैसे घेतले तेवढा तुम्ही घेऊन घ्यावा आणि जेवढा तुम्ही खर्च केला आहे त्याची पूर्ण ताळमेळ हे महालेखापालाच्या कार्यालयात लेखीमध्ये द्यावी. ही संपूर्ण जबाबदारी जिल्हाधिकारीवर यांच्यावर राहील. आणि एकदम लास्टचा शासन निर्णय हा तुम्हाला maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध मिळून जाईल. त्याचा संकेतांक नंबर पण आपल्याला दिलेला आहे आणि हा डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित केला आहे, महाराष्ट्र राज्यपालांच्या आदेशानुसार केला आहे. आणि सर्व विभाग किती आहे तर तुम्ही इथं बघू शकता, 6 विभाग आहे. पुणे, कोकण, नाशिक, नागपूर, अमरावती आणि छत्रपती संभाजीनगर असे 6 विभाग आहे. यामध्ये निधी किती दिलेला आहे ते पण बघू शकता तुम्ही. आणि तुम्हाला ही PDF पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. आणखी काही तुम्हाला यामध्ये काही आणखी विचारायचं असेल तुम्ही कमेंट करून नक्की विचारा. धन्यवाद मित्रांनो.